उन्हाळा सुरू झाला की आईस्क्रीमसारखंच फ्रूट कस्टर्डसुद्धा अगदी घराघरामध्ये आवर्जून बनवलं जातं. आज आपण हेच फ्रूट कस्टर्ड कमीत कमी साखर घालून आणि काही जिन्नस ॲड करून अजून हेल्दी कसं बनवायचं हे पाहणार आहोत. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला, हे हेल्दी फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी आपण काही ते ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ज्यामध्ये आहे 3 अंजीर, 4 खजूर, 4 ते 5 काजू, 7 ते 8 बदाम आणि 3 ते 4 अक्रोड. आता सगळ्यात आधी आपल्याला या खजुरांमधल्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आपण आज इथे या फ्रूट कस्टर्डसाठी शक्यतो जे मऊ किमिया खजूर येतात त्यांचा उपयोग करणार आहोत. आता याच बोलमध्ये खजुरांसोबत काजू, अक्रोड आणि अंजीर आपल्याला दुधामध्ये भिजत घालायचे आहेत. त्यासाठी इथे साधारण मी अर्धा ग्लास इतकं गरम दूध घातलेलं आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला अर्ध्या तासासाठी या दुधामध्ये भिजवायचे आहेत. आता इथे दुसऱ्या एका वाटीमध्ये आपण जे बदाम घेतले आहेत ते आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. अर्ध्या तासानंतर तुम्ही ते बघू शकता, एका वाटीमध्ये मी 4 ते 5 चमचे साखर घेतलेली आहे, दुधात भिजवलेले ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि जे बदाम भिजवले होते त्यांची साल काढून घेतलेली आहे. आता इथे या मिक्सर जारमध्ये आपण ही साखर घालणार आहोत, दुधामध्ये भिजवलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहोत आणि साल काढून घेतलेले बदामसुद्धा घालणार आहोत. सुरुवातीला अशा प्रकारे हे ड्रायफ्रूट्स छान भिजवून घेतल्यामुळे हे ड्रायफ्रूट्स छान अगदी मऊ होतात आणि मिक्सरला वाटल्यानंतर त्याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार होते. तुम्ही बघू शकता की ती अगदी छान स्मूथ पेस्ट याची तयार झालेली आहे. आता इथे मी हे कस्टर्ड बनवण्यासाठी 1 लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. या दुधाला हलकी उकळी यायला लागली की आपण यामध्ये कस्टर्ड पावडर घातलेलं दूध घालणार आहोत. हे दूध बनवण्यासाठी मी पाव वाटी दुधामध्ये 3 मोठे चमचे कस्टर्ड पावडर घालून ते छान एकजीव करून घेतलेलं होतं. तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच कस्टर्ड पावडरमुळे आपल्या दुधाला छान दाटसरपणा आलेला आहे. आता याला दाटसरपणा यायला लागला की आपण यामध्ये जी सुरुवातीला ड्रायफ्रूटची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सगळी या दुधामध्ये घालणार आहोत. आता ही ड्रायफ्रूटची पेस्ट आपल्याला दुधासोबत छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही पेस्ट दुधामध्ये छान अगदी एकजीव होऊन याला छान दाटसरपणा आलेला आहे. आपलं दूध आता तयार झालेलं आहे. आपण याचा गॅस बंद करू. आपलं दूध छान थंड होत आहे तोपर्यंत आपण फळं कापून घेऊयात. एक गोष्ट इथे लक्षात घ्या की कस्टर्ड बनवण्यासाठी कमी ॲसिडिक असणारी फळं आपल्याला वापरायची आहेत. संत्री, मोसंबी, अननस यासारखी जास्त ॲसिड असणारी फळं आपल्याला कस्टर्डमध्ये अजिबात वापरायची नाही आहेत.
आज हे कस्टर्ड बनवण्यासाठी आपण सफरचंद, केळी, डाळिंब आणि आंबा यांचा उपयोग करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं थंड केलेलं कस्टर्डचं मिक्सचर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता यामध्ये आपण कट केलेले सगळी फळं घालणार आहोत. सगळी फळं या कस्टर्डमध्ये घालून झाली की आपण यामध्ये भिजवलेले सब्जा बी घालणार आहोत. सब्जा बी घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे सगळे जिन्नस एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग फ्रीजमध्ये आपल्याला हे अर्धा तास सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. अर्धा तास छान फ्रीजमध्ये सेट केल्यानंतर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. छान अगदी क्रीमी दाटसर असं आपलं हे फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. आता हे छान थंड असतानाच आपल्याला अशा प्रकारे बाउलमध्ये सर्व करायचं आहे. वरून थोड्याशा फळांच्या फोडी घालून आपण गार्निश करणार आहोत आणि थंडगार फ्रूट कस्टर्ड सर्व करणार आहोत. तर खवय्यांनो, तुम्हाला माझा हा फ्रूट कस्टर्ड थोडासा हेल्दी बनवण्याचा प्रयत्न कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा हे यम्मी फ्रूट कस्टर्ड एकदा घरी नक्की बनवून पहा. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.